कला म्हणजे एका डान्सवरती जर परफॉर्मन्स करायचा असेल तरी देखील 4 वेळा विचार करायला लागतो. 4 डान्सवरती, 4 गाण्यांवरती हिने 4 वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे परफॉर्मन्स दिलेत. क्या बात है स्पृहा, अप्रतिम. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या स्पृहासाठी. पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करण्यासाठी मी इन्व्हाइट करतोय मृण्मय जाधव. मृण्मय जाधव यांना. मृण्मय यांच्या अप्रतिम वाणीमधून आपल्याला पुढील गाण्याचा नजराणा माझ्या राजार या गाण्यावरती मृण्मयच्या आवाजामधून आपल्याला एक सुमधुर गाणं ऐकायला मिळेल.
Hello hello. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला. माझ्या राजार माझ्या शिवबार, माझ्या राजार माझ्या शिवबार, माझ्या राजार माझ्या शिवबार, माझ्या राजार माझ्या शिवबार. शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती जन्म मी. पायाची वाहन हो दे रे एकदा तरी. डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो मी तुझ्या पाशी येतो. मांडी तुझे एकदा माझ्या उशाला, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. पेटले मने, पेटले मने, पेटले बघरान हे. थांबवू किती संपले बघत्राण हे. हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत, हा वार रे छातीत मी मिसळतो मातीत.
बघ या नभाचा रंग आता लाल झाला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुठर, शोधू कुठर, धावू कसर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
क्या बात, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मृण्मयीसाठी. मी विनंती करेल संतोष दादा आणि विजय भाऊ दोघांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करणार आहोत मृण्मयीचा, ज्याने अप्रतिम गायन केलंय. कुणाल मांजरे तसेच विशालजी सदाफुले यांच्याकडून 100-100 प्रत्येकी 200 रुपयाचं पारितोषिक. अप्रतिम जबरदस्त नजराणा आपल्या सर्वांना ऐकायला मिळाला. जणू काही आवाज नव्हे तर गळ्यामध्ये सरस्वती नांदते असा आमचा मृण्मय. Thank you so much. वळणार आहोत आपण पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला. पुढील परफॉर्मन्स आपल्या समोर सादर करण्यासाठी वैभवी गीते हिला मी इन्व्हाइट करतोय आणि गाण्याचे बोल आहेत हिचकी. कोणाची काय माहिती विचारायला लागेल.